करवीर तालुक्यातील कुर्डू इथल्या उदय सहकारी पाणीपुरवठा संस्थेचे तीनशे पंधरा केव्हीचे दोन ट्रान्सफॉर्मर चोरट्यांनी लंपास केलेत. चार महिन्यात दोन वेळा ट्रान्सफॉर्मर चोरीला गेल्यामुळे परिसरातील शेती आणि नागरिकांना होणारा पाणीपुरवठा थांबलाय. परिणामी पिकं वाळत असून पोलिसांनी संबंधित चोरट्याचा शोध घ्यावा अशी मागणी पाणीपुरवठा संस्थेच्या संचालक मंडळासह ग्रामस्थांनी केली आहे. करवीर तालुक्यातील कुर्डू इथं शेती सिंचनासाठी गेल्या पासष्ट वर्षांपासून भोगावती नदीतून हळदी इथून कुर्डूपर्यंत तीन किलोमीटर अंतरावरून उदय सहकारी पाणी पुरवठा संस्था कार्यान्वित आहे. या पाणी योजनेवर चारशे एकर क्षेत्र पाण्याखाली आहे. या संस्थेचे सातशे सभासद असून या परिसरासाठी ही सहकारी पाणी पुरवठा संस्था वरदान ठरली आहे. भोगावती नदीमधून पाणी चार स्टेजमध्ये कुर्डू गावामध्ये आणलंय आणि गावाच्या मध्यभागी असणाऱ्या तलावामध्ये हे पाणी सोडलंय. या तलावाचा वापर जनावरांसाठी तसंच धोबी घाट म्हणून केला जातो आणि तिथून शेती सिंचनासाठी हे पाणी शेतकऱ्यांना दिलं जातं. त्यामुळे या योजनेचा ग्रामस्थांना दुहेरी फायदा होतो. मात्र गेल्या चार महिन्यांपासून या योजनेला अनेक संकटांना सामोरं जावं लागतंय. पासष्ट वर्षांपासून कार्यान्वित असणारा तीनशे पंधरा केव्ही कॅपॅसिटीचा इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर गेल्या तीन महिन्यांपूर्वी चोरट्यांनी लंपास केला होता. याबाबत करवीर पोलीस तपास करत असूनही त्याचा सुगावा लागलेला नाही. गावचं पाणी बंद होऊन उभी शेतपिकं वाळू लागल्यानं संस्थेचे अध्यक्ष संदीप पाटील आणि संचालक मंडळानं संस्थेची आर्थिक परिस्थिती नसताना देखील काही रक्कम संस्थेची आणि काही स्वरक्कम घालून नऊ लाख रुपये खर्चून नवीन ट्रान्सफॉर्मर बसवला. मात्र ट्रान्सफॉर्मर बसवल्यानंतर दुसऱ्याच दिवशी तोही चोरट्यांनी रातोरात लंपास केला. ट्रान्सफॉर्मरमधील पाचशे लिटर ऑइल तसंच आतमधील असलेले कॉपरचे कंडक्टर्स पद्धतशीरपणे चोरट्यांनी चोरले आहेत. सलग दुसऱ्यांदा ट्रान्सफॉर्मरची चोरी झाल्यामुळे संचालक आणि ग्रामस्थ हवालदिल झालेत.
आमच्या कुर्डूगावची स्कीम नदीवर बसलेली आहे. नदीवरून जवळजवळ अडीच मैलावर पाणी नेलेलं आहे. ती एकोणीसशे सदुसष्टला रजिस्टर झाली. त्या वेळपासून मी चौऱ्याऐंशीला ह्या संस्थेचा चेअरमन झालो. जवळजवळ वीस तीस वर्षे मी इथं काम केलं आहे आणि अशी घटना कधीच आयुष्यात घडली नाही, ती घडली. या गेली चार महिने झालं आमच्या संस्थेचा ट्रान्सफॉर्मर तीनशे के व्ही आर शो चोरीला गेला. त्यामुळं नदीपासून काय गावात पाणी येईल अशी काय गॅरंटी नाही. त्यानंतर आम्ही ट्रान्सफॉर्मर दुसरा नवीन आणला पाच हजार पाच लाखाचा, तो पण आता चोरीला गेला. आता ही संस्था चालेल अशी आम्हाला काय शक्यता वाटत नाही. तरी पोलीस प्रशासनानं अति दक्षता घेऊन ताबडतोब, आणि आमची विनंती आहे की ताबडतोब त्याचा छडा लावून आम्हाला त्याची चौकशी करून ताबडतोब काहीतरी त्याचा नियोजन करावं.
संस्थेची वसूल थकबाकी आणि शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी यामुळे अगोदरच ही संस्था आर्थिक संकटामध्ये आहे. त्यामध्ये चार महिन्यात दोन वेळा झालेलं मोठं नुकसान सहन होण्यासारखं नसून त्यासाठी शासनानं मदत करावी अशी मागणी संस्थेचे अध्यक्ष संदीप पाटील यांनी केली आहे.
तडजोड करून दुसरा ट्रान्सफॉर्मर आम्ही पाच लाख किमतीचा आम्ही पुन्हा नवीन बसवला आणि बसवल्या बसवल्यास दुसऱ्या दिवशी हा ट्रान्सफॉर्मर चोरीला गेला. आमचा हा सातशे सभासदांचा प्रश्न आहे. हे सातशे सभासदांचं पीक आता वाळायला सुरू झालेलं आहे आणि हा त्यांचा जीवनाचा आणि आयुष्याचा प्रश्न आहे. आणि हे ह्या ह्याच्याबद्दल प्रशासनाने आम्हाला शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्हाला त्यांचं त्यांच्यासाठी काहीतरी त्यांनी नियोजन करावं. आणि हा ट्रान्सफॉर्मर जो चोरीला गेलेला आहे, एकूण आमचं चारशे ब पा क्षेत्र पाण्याखाली भिजतं. हा शेतकऱ्यांचा खूप मोठा आता प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी मी प्रशासनाला एक विनंती करतो की त्यांनी तातडीने ह्या अशा संस्थेसाठी मदत करावी.
दरम्यान गेल्या आठ महिन्यांमध्ये बेले, कुर्डू, दिंडनेर्ली, खुपिरे, दोनवडे या गावांमधील पाणीपुरवठा संस्थांचे ट्रान्सफॉर्मर चोरीला गेलेत. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय.